हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर कशा आहात तुम्ही? तर मस्तच असाल आणि मस्तच राहा. तर कशी आहे तुमची सकाळची गुड मॉर्निंग? तर मी गरम पाणी केलेलं आहे. सकाळी रोजच्या प्रमाणे गरम पाणी प्यायचं आहे. तर आता सकाळी वाजलेले आहेत पावणे सहा. तर पाहू शकता अंधार आहे, इतकं अंधार नाही आहे, साडेपाच पाच वाजल्यापासूनच उजेडतोय हल्ली. तर हा आहे टाईम पावणे सहाचा, पाहू शकताय. आणि पाऊस रात्रभर खूप आहे, आत्ता थोडा वेळ थांबलेला आहे. तर चला आपण गरम गरम पाणी पिऊया आणि फ्रेश होऊया. गरम पाणी प्यायल्याने चेहरा जरा फ्रेश होतो, सुस्ती निघून जाते आपली. तर तुम्ही पण ट्राय केलं काय गरम पाणी प्यायला? चला तर मग लवकर स्टार्ट करा पाणी प्यायला सकाळ सकाळी. आणि मी इकडे घेतलेली आहे टिफिनची तयारी करायला. तर पाहू शकताय मी काल बीज घातली होती मटकी आणि मोड कसे आलेत ते तुम्हाला दाखवते आता. पाहू शकताय किती छान मोड आलेले आहेत. तर तुम्हाला आवडते का असं बीज मोड आलेलं? तर मी कालच ठेवली होती आणि किती छान आलेली आहे रात्रभर भिजवल्याने. पाहू शकते मोड लांब लांब आलेले आहेत. तर कोणाकोणाला आवडतात असे मोड नक्की कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे मला ही आयडिया येत जाईल काहीतरी. तर मी ही भाजी बनवून घेतलेली आहे, छान अशी मोड आलेली भाजी मटकीची. तर तुम्हाला ही रेसिपी मला फुल बघायची असेल बनवलेली तर नक्कीच यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुकवर पहा, फुल रेसिपी भेटेल तुम्हाला. तर मी फुल रेसिपीसुद्धा टाकते आणि इकडे छोटूला माझ्या उठवते. तर आज त्याचा पहिला दिवस आहे, आजपासून बस चालू झाली आहे त्याला. तर इकडे पाहू शकताय माझ्या मोठ्या मुलाला हा उठवायला आला होता आमचा डॉगी. तर मी दरवाजा उघडलं सकाळी आणि लगेचच घरात आला. मी होती किचनमध्ये, तर हा शेपटी हलवून माझ्या मोठ्या मुलाला उठवतोय. तर माझ्या मोठ्या मुलाचा हा आहे लाडला, तर त्याचं नाव आहे, आम्ही पॉम्पी ठेवलेलं आहे त्याचं नाव, पॉम्पी म्हणून त्याला आवाज देतो. ते बघा आता बिस्किट घातली त्यांनी म्हणून तो बाहेर आला. तर छोटूने आणली बिस्किट त्याच्यासाठी. तर बाहेरच बसतो तो ओटीवरती. आणि बातम्या चालू झालेल्या आहेत. तर मी इकडे टिफिनची तयारी केली आणि लगेचच सुट्टीचं मेसेज आलं. मेसेज आल्यानंतर मग काय, मुलं खूप खुश झाली. तर मग भाजी चपातीचा डब्बा ठेवला साईडला आणि मग मी डोसा बनवणार होती आज मुलांसाठी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी. तर मग सकाळीच तयारी झाली नाश्त्याची. मग मी डोसा, बटाट्याची भाजी, चटणी बनवली आणि मग लगेचच बनवून दिलं त्यांना नाश्ता गरम गरम. माझी आंघोळी झाली, देवपूजा झाली आणि मग ह्या लोकांनी पण आवरून घेतलं. आणि मग इतकं जोरदार पाऊस चालू झाला ना की खूपच जोरदार पाऊस गडगडत होतं, चमकत होतं. आणि पाहू शकते मी सकाळी दाखवलं तुम्हाला उठल्या उठल्या पावणे सहाला, तर बिलकुल एवढं पाणी दिसत नव्हतं. आणि एक एक दीड तासात इतका पाऊस, फुल पाऊस आलेला आहे. आणि हे आहे संध्याकाळचा टाईम. तर आम्ही चार वाजता इथे गेलेलो होतो. तर रोहाला पाहू शकता, आमच्या रोहामध्ये किती पूर आलेला आहे, पूर्ण ब्रिज बुडालेला आहे.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या.
तर हा छोटा इकडचा ब्रिज आहे आणि हा मोठा आहे. तो छोटा ब्रिज पूर्ण बुडालेला आहे, त्याच्यावरून खूप सारा पाणी चाललेलं आहे. तर लोकांनी व्हिडिओ बनवले, रील्स बनवल्या, खूप छान मजा केलेली आहे. तर आम्हीसुद्धा पाणी पाहायला गेलो होतो, माझे मिस्टर आणि मी. तर येताना मी गरम गरम छान असा मक्का घेतला खायला. तुम्हाला आवडतो का पावसामध्ये गरम गरम मक्का भाजलेला खायला? तर या तुम्ही पण खायला. आणि मग घरी आल्यानंतर काय, तर आपलं काम बाकी होतं, मग ते आवरून घेतलं, भांडे घासायचे होते आणि मागचं असं थोडाफार पसारा असतोच, तर तो मी आवरून घेतला. आणि मग संध्याकाळचं जेवण, दुपारी जर लेट जेवायला होतो आम्हाला, तर मी छान लाईट डाळ होती दुपारची आणि त्याच्यासोबत वांगं फ्राय केलं होतं मीठ मसाला घालून. तर हा ना वांगा फ्राय एकदम शॉर्टकट रेसिपी आहे, खूप छान होतो फ्राय करून. तुम्हाला आवडतो का? तर मी रेसिपी टाकेल त्याची, तर टाकली पण असेल एखाद टाईम, कारण मी रेसिपी टाकतच असते जेव्हा पण टाईम भेटेल तेव्हा. तर या तुम्ही जेवायला. आणि इकडे माझा मोठा मुलगा अभ्यास करून दमला आणि झोपून पण गेला. आणि हा छोटू काय माझा झोपलेला नाही आहे. तर माझा व्हिडिओ कसा वाटला आजचा, तर नक्कीच लाईक शेअर करायला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर नक्कीच बाय बाय, टाटा.